नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल की आपले सुरक्षा रक्षक जवान खाकी गणवेशामध्ये आहेत, तरीसुद्धा हा जो टायटल आहे तो पाहताय की आपले जे युनिट आहे तेच जात आहेत. कशा पद्धतीने काय आणि कोणकोणते युनिट्स आता जात आहेत, त्याचे कारण काय आणि या सगळ्या काही गोष्टी आपण चर्चा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर कुठेही जाऊ नका, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटन जे घंटा आहे ती घंटासुद्धा प्रेस करा. आणि आपल्या यूट्यूबमधून नवीन एक आहे ते हाईप, जिथे कमेंट्स असतात त्याला साईडला केलं तर तिथं हाईप येतं, ते हाईपसुद्धा करायला विसरू नका. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय मित्रांनो असा आहे की खाकी गणवेश झाला, परंतु सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक जे आपले आहेत ते आस्थापना युनिट आपले कमी होत आहेत. याला जिम्मेदार कोण आहे? शासन आहे, सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षा रक्षक मंडळ आहे <clears throat> की आणखीन काय आहे? या सगळ्या काही गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण एक एक पाहूया की कोणते कोणते युनिट्स जे आहेत त्या युनिटची माहिती आपल्याला, ही संपूर्णतः माहिती मला संजय दादाने दिली आणि संजय दादाकडे या सगळ्या काही माहिती आहेत. माझ्यापर्यंत जी काही माहिती आली त्यासुद्धा युनिटची आपल्याला माहिती थोडीशी घेतली. कालांतराने काही आणखीन युनिट्स आहेत ते सुद्धा जाण्याची भीती आहे. मग याच्यामध्ये पहा मित्रांनो, आपला खाकी गणवेश झाला, सर्व आनंदित आहे, शासनानं सर्व काही आपल्या चांगल्या गोष्टी केल्या असं आपल्याला वाटलं, परंतु खाकी गणवेश झाल्यानंतरसुद्धा युनिट वाढत नाहीत. आणि बरेच सुरक्षा रक्षक असे कमेंट्स होते की साहेब खाकी गणवेश झाला पाहिजे, खाकी गणवेश झाला पाहिजे, युनिट आपले वाढतील, वाढायला पाहिजेत ना, मग का नाही वाढत आहे? हा कायदाच मित्रांनो तुम्ही समजून घेतलेला नाही आहे. म्हणून हा कायदा व्यवस्थित समजून घेतला ना तर मग समजेल, बरोबर आहे की नाही? या कायद्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने काय झालं पाहिजे हे समजून घेतलं पाहिजे. आपण काय करतो की आपण जे चांगलं दिसल त्याला चांगलं म्हणतो, परंतु चांगलं हे या पद्धतीनं असतं का, कशा पद्धतीनं असतं, शासन कशा पद्धतीने विचार करतात, अधिकारी कशा पद्धतीने विचार करतात, कायदा कसा बनला आहे, त्याचा फायदा कुणाला आहे, तोटा कुणाला आहे, त्याचं चाललंय काय, या सगळ्या काय गोष्टी या माध्यमातून चालत असतात. ते आपल्यापर्यंत माहिती नाही आहेत, कारण आपण घर एके घर आणि काम एके काम, काम एके काम आणि घर एके घर, याच्या पलीकडे आपण काय जात नाही, कुठं आपण जात नाही आहेत. संघटनामध्ये संघटनेमध्ये यायला पाहिजे मित्रांनो. संघटनेमध्ये आला तर तुम्हाला माहिती पडेल की काय काय घटना घडतायत आणि घडत नाही आहेत. आम्ही ज्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोचवतो तीच माहिती तुमच्यापर्यंत पोचते. इतरत्र जी माहिती देत नाही ती माहितीसुद्धा पोचत नाही आहे, ती माहितीसुद्धा आणि आमचे सुरक्षा रक्षक इतरांच्यापर्यंत ती फॉरवर्डसुद्धा करत नाहीत. खंत आहे. चला जाऊया आपण, एम एस एफचं अतिक्रमण आहे की आणखीन काय आहे, मग ह्याच्यानंतर त्याच्या सगळ्या काही गोष्टीची आपण चर्चा करूया. <clears throat> पहिलं आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या संपूर्ण महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये सुरक्षारक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांसोबत एम एस एफचे महामंडळाचे सुरक्षारक्षक नियुक्त केलेत. सध्या तर आहेतच ते, बरोबर आहे. वैद्यकीय शिक्षण औषधद्रव्य विभाग अंतर्गत येणाऱ्या संलग्न रुग्ण रुग्णालयामध्ये चौदा जुलै दोन हजार पंचवीसपासून छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, भंडारा, गडचिरोली, नांदेड, नाशिक, मिरज या रुग्णालयामध्ये एकूण तीनशे पासष्ट एम एस एफचे सुरक्षारक्षक नियुक्त करण्यात आले. एम एस एफ महामंडळाचे सुरक्षारक्षक नियुक्त करण्यात आले. मत्स्य विभागात अंतर्गत येणाऱ्या मुंबई शहर, उपनगर, पाट पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मत्स्य विभाग लँडिंग पॉईंटवरती सुरक्षारक्षक मंडळाचे तीनशे पाच सुरक्षारक्षक काम करत असून तेथे एम एस एफचे म मंडळाचे सुरक्षारक्षक एकूण पाचशे सत्तर सुरक्षारक्षक नियुक्त करण्याच्या हालचाली सुरू आहेत. पाचशे सत्तर, आपले किती आहेत? तीनशे पाच. पहा मित्रांनो, मत्स्य विभागाकडून गेल्या सहा महिन्यापासून याची कारवाई सुरूच आहे. चौथा आहे Powai I I T unit, हे सुद्धा सध्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अडीचशे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी कार्यरत आहेत. त्या ठिकाणी गेल्या तीन महिन्यापासून खाजगी एजन्सीचे चेकमेटचे कंपनीचे एकशे दहा सुरक्षा रक्षक काम करतायत. तसेच एम एस एफ मंडळाकडून आस्थापनामध्ये सर्वे केला असून मंडळाचे सुद्धा सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी म्हणजे एम एस एफचे घेण्यासंदर्भात कारवाई सुरू आहे. हा कदाचित असं थोडंसं ऐकायला मिळते की हा महिना आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी शेवटची तारीख दिली की काय, असं सुद्धा त्याच्यामध्ये आहे. I I T Powai. Maharashtra pollution control board M A M P C B या आस्थापनामध्ये मुंबईसह पुणे, छत्रपती संभाजीनगर, रायगड या ठिकाणी एकूण सुरक्षा रक्षक म सुरक्षा रक्षक मंडळाचे पासष्ट सुरक्षा रक्षक काम करत असून त्या ठिकाणी एम एस एफ मंडळाचे पंच्याहत्तर सुरक्षा रक्षक नियुक्त करण्याचे कारण आहे कारवाई पूर्ण करण्यात आली आहे, होत आहे कारवाई ती. सहा आहे B A R C colony Tarapur Palghar येथील सुरक्षा रक्षक मंडळाच्या चौतीस सुरक्षा रक्षक सेवा एक ऑगस्टपासून समाप्त केली. त्या ठिकाणी आता खाजगी सुरक्षारक्षक ए सी एम प्रा प्रोडक्शन या एजन्सीचे सुरक्षारक्षक एक तारखेपासून नियुक्त करण्यात आले. गेल्या काही दिवसापासून सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी या आस्थापनामध्ये महामंडळाचे सुरक्षारक्षक घेण्यासंदर्भात कारवाई सुरू आहे, अजून चालू आहे. सध्या या आस्थापनामध्ये सुरक्षारक्षक मंडळाचे आठशे ते नऊशे सुरक्षारक्षक कार्यरत आहेत. ठाणे म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन आस्थापना यामध्ये सुरक्षारक्षक मंडळाचे अकराशे सुरक्षारक्षक कार्यरत आहेत. समिती ठाणे कळवा स त्या ठिकाणी कळवा हॉस्पिटलमध्ये एम एस एफचे दीडशे सुरक्षारक्षक नियुक्त केलेत. कळवा जे आपले सुरक्षा हे आहे हॉस्पिटल त्या ठिकाणी. बदलापूरमध्ये तर एम एस एफ आणि आपले सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक आहेत. अंबरनाथमध्ये आपले सुरक्षारक्षक त्या ठिकाणी काढून एम एस एफचे सुरक्षारक्षकसुद्धा घेण्याच्या हालचाली सध्या सुरू आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा होते. आपले सुरक्षारक्षक आहेत अजून त्या ठिकाणी, पण एम एस एफचे पण सुरक्षारक्षक त्या ठिकाणी येतात. नवी मुंबई सिडको या आस्थापनामध्ये सुद्धा एम एस एफचे सुरक्षारक्षक त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेत. तेथे सुद्धा चाललं होतं की आपले सुरक्षा रक्षक काढून, परंतु ते थांबवण्यात आलं. काही संघटना प्रतिनिधीकडे आपले सुरक्षा रक्षक गेले आणि ते थोडेसे सुरक्षा रक्षक मंडळाने हस्तक्षेप करून सगळ्या काही गोष्टी थोड्याशा थांबल्या. सध्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये रजिस्टर असलेले Indian Oil, Bharat Petroleum Corporation, H P C L, State Bank of India, Airport Authorities, Bharti Navy Electricals, Gate India Limited अशा संपूर्ण आस्थापनामध्ये महामंडळाचे अतिक्रमण केलेल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अस्तित्व धोक्यात आले आहे. बरोबर आहे की नाही? <clears throat> आता मित्रांनो हे किती आहेत <laughs> आणि अजून आकडा ह्याच्यापेक्षा जास्त आहे. हे तर थोडीफारच माहिती माझ्यापर्यंत पोहोचली, आणखीन अशी बरीचशीच आहे महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा, फक्त मुंबई पुण्यामध्ये नाही आहे, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा. मग किती गंभीर बाब आहे की नाही मित्रांनो. याच्यामध्ये शासन कशा पद्धतीने हस्तक्षेप चालू आहे, शासनाचा शासनाचा रोजराजपणे हस्तक्षेप चालू आहे ना, आहे की नाही? मग मंडळ त्याच्यावरती कारवाई का नाही करत आहे, हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. महामंडळ आणि सुरक्षा रक्षक मंडळ याच्यामध्ये थोडंसं चालू असलेला वाद हा पाठीमागे ज्यावेळेस सरकार होतं त्याच्यामध्ये आपले विधिमंडळाचे सभापती रामराजे निंबाळकर साहेब यांच्या दालनामध्ये सुद्धा बैठक आयोजित करण्यात आली होती. आपले चंद्रकांत दादा चंद्रकांत बोबडे पाटील साहेब यांनी दोन वेळा बैठक आयोजित केली होती. त्या ठिकाणी एम एस एफचे सुद्धा जे काही अधिकारी आहेत ते आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी आणि आपले कामगार प्रतिनिधी होते, आपले सर्व संघर्ष समिती सदस्य त्या ठिकाणी होते. चर्चा झाली मित्रांनो आणि उद्धटपणे उर्मटपणे सुद्धा ते अधिकारी बोलत होते की तुम्हाला काय करायचं असेल ते करा. म्हणजे इत इथंपर्यंत ह्या सगळ्या काही गोष्टी चालू होत्या. आपल्याकडून सुद्धा त्यांना भरपूरशा गोष्टी त्या ठिकाणी बोलण्यात आल्या. त्या ठिकाणी मला आठव आठवतं आहे आपले अशोक कळसकर साहेब यांनी तर एकदम म्हणजे इतके ॲग्रेसिव्ह झाले होते की काय विचारू नका. ते नेहमीच असतात, परंतु कळसकर साहेबांनी अक्षरशः तिथे धुमाकूळ गाठला होता. पुढेच जे अधिकारी वगैरे होते ते सुद्धा सगळे चुपचाप बसले होते. म्हणजे इथंपर्यंत सर्व काही गोष्टी झाल्या होत्या. या संपूर्ण गोष्टी मित्रांनो चालत असतात. या सगळ्या काय आहे की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या आस्थापनामध्ये महामंडळाचा शिरकाव नको झाला पाहिजे, काय झालं पाहिजे, कशा पद्धतीनं झालं पाहिजे, सगळ्या काही गोष्टी मित्रांनो चालत आल्या. परंतु काय होतं की आपल्या या सगळ्या काही गोष्टीमध्ये आपण फक्त कामावरती येतोच जातो आणि आपल्याला माहिती नाही पडत आहे आपल्याला माहिती नाही पडत आहे की आपल्या पाठीमागं काय काय गोष्टी चालू आहेत. आता अधिकारी वर्ग जे बसलेले आहेत लेबरमध्ये आणि मंत्रालयामध्ये, त्या अधिकारी वर्गांना कोणकोणत्या एजन्सीज जाऊन भेटतायत का, भेटतायत काय त्यांना जाऊन, हा सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. त्याच्या पाठीमागं काय हालचाली चालू आहेत का, त्याच्या पाठीमागं शासन कशा पद्धतीनं चिडीचुप्प घेऊन बसलेला आहे सुरक्षा रक्षक मंडळाच्या बाबतीमध्ये, हे सुद्धा आहे. महामंडळाचे काय येत आहे, सुरक्षा रक्षक मंडळाच्या आस्थापनामध्येच काय येत आहेत, मग कुठे आहे आमचा सुरक्षा रक्षक, कुठे कमी पडतोय काय? सुरक्षा रक्षक कामामध्ये कुठे कमी पडतोय काय? कर्तव्यावरती असताना व्यवस्थित कर्तव्य त्याचे बजावत नाही आहे काय? हा सुद्धा एक मित्रांनो एक पाहण्याचा दृष्टिकोन आहे की आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी त्या ठिकाणी जात नाही आहेत काय? सुरक्षा रक्षक मंडळाकडून तिथे जे सर्व्हिस आहे ती वेळेवर मिळत नाही काय? हो, ती सर्व्हिस जी आहे ते वेळेवर मिळत नाही कारण इन्स्पेक्टर नाही आहेत, अधिकारी वर्गच नाही आहे की साईडवरती जावं आणि तिथे व्हिजिट करावं, त्या आस्थापनेमधले जे काय ॲडमिनिस्ट्रेशन प्रशासकीय अधिकारी आहेत ते त्यांना जाऊन भेटावं, त्यांच्या ज्या काय अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी दूर केल्या पाहिजेत. ज्या काही सुरक्षा रक्षकांच्या कंप्लेंट्स असतील त्याच्यामध्ये बदल करून त्या आस्थापनेमध्ये जा गेलं पाहिजे, आलं पाहिजे. मग तसा अधिकारी वर्गसुद्धा आता मित्रांनो आपल्या आस्थापन सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नाही आहे. मुंबईमध्येच नाही आहे तर बाकीच्या जिल्ह्यामधला प्रश्न सोडून द्या, तिथं तर पगार काढण्यासाठी सुद्धा स्टाफ नाही आहे. अशी अवस्था आहे मित्रांनो, म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे. शासन अजून ते स्टाफ भरती करतंय, वर्ष दोन वर्ष झालं अजून स्टाफ भरती करतंय, त्याचीही प्रोसेस अजूनपर्यंत झालेली नाही. कामगार मंत्री म्हणतायत हां ते चालू आहे चालू आहे, पण कुठंपर्यंत काय आणि कधी होणार ते? तर स्टाफ जर आला तर पुढच्या काही गोष्टी होतील, कारण त्या स्टाफला तेच काम असणार आहे की व्हिजिट द्यायचं आहे, जाऊन भेटून यायचं आहे, नवीन नवीन आस्थापनामध्ये व्हिजिट द्यायचे आहे, तिथे जाऊन यायचं आहे, तिथे केस दाखल करायची आहे, ते कोर्टामध्ये जायचं आहे. या सगळ्या गोष्टीसाठी अधिकारी वर्गच नाही आहेत. अध्यक्षांसुद्धा हतबल होत आहेत. अध्यक्षांची खूप काही इच्छा आहे मित्रांनो, परंतु ते सुद्धा हतबल होत आहेत की ते त्या ठिकाणी स्टाफच नाही आहेत. आम्ही अशा किती आस्थापना आहेत की त्या सुरक्षा रक्षकसुद्धा मंडळामध्ये येण्या इच्छुक इच्छुक आहेत, परंतु त्या ठिकाणी पहा जाण्यासाठी, तिथे सर्वे करण्यासाठी आपल्याकडे अधिकारी वर्ग नाही आहेत. इथंपर्यंत मित्रांनो थांबलेत सगळ्या काही गोष्टी. त्या सुरक्षा रक्षकाला न्याय देण्याकरता सुद्धा हतबल आहोत आम्ही, हतबल आहोत आणि शासन चिडीचुप्प बसलेलं आहे. कामगार मंत्री महोदय बैठक आयोजित करत नाहीयेत, सुरक्षा रक्षकांचे प्रश्न समजून घेत नाहीयेत आणि सुरक्षा रक्षकांचे प्रश्न कामगार प्रतिनिधी सुद्धा शांत आहेत. गेले आठ महिने झालं पत्रव्यवहार हा चालू आहे, प्रत्येकजण आपापल्या परीने पत्रव्यवहार करतोय, परंतु कुठेच आंदोलन नाही, कुठेच उपोषण नाही, या गोष्टी कुठेच काही नाही आहेत. मग कामगार संघटना सुद्धा कुठे थोडेसं बॅकवर्डला थोडंसं कमी पाठीमागं आलेत का? त्याच्या पाठीमागं काय आहे की सुरक्षा रक्षकांचा आळस, सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधीपर्यंत जात नाहीयेत, येत नाहीयेत, एकजूट नाही होत आहे. ज्यावेळेस आपल्याला गणवेश बदली करायचा होता त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षक आपले पेटून उठले होते त्याच्याकरता. मग आता आपली नोकरीची वाचवण्याची आहे गरज आहे, आपली नोकरी वाचवली पाहिजे. ती नोकरी वाचवण्याकरता आपल्याला मित्रांनो पुढे आलं पाहिजे. आज त्या ज्या ठिकाणी आस्थापनामध्ये असलेल्या सुरक्षा रक्षकांची अवस्था काय होणार, त्याची जी रोजीरोटी आहे, त्याची नोकरी गेल्यानंतर त्यानं काय करायचं, असे प्रत्येकाच्या हळूहळू जर कमी झाली तर मित्रांनो एक वेळ हे सुद्धा कमी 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 होत आहेत, दिसणार सुद्धा नाही आहे.
मग काय करायचं? ह्या सगळ्या काही गोष्टी वेळेस थांबल्या पाहिजेत. वेळेच याच्यामध्ये शासनाचं लक्ष हे वेधलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, पत्रव्यवहार झाले पाहिजेत, बैठका आयोजित झाल्या पाहिजेत, चर्चा झाली पाहिजे, आंदोलनं उपोषणं झाली पाहिजेत आणि तरच तर आपली रोजीरोटी जी आहे ती आपली नोकरी आहे ती नोकरी टिकू शकते. आणि ज्या ठिकाणी आपण कर्तव्यावरती असाल त्या ठिकाणी आपलं कर्तव्य इमान इतबारे आपल्याला पूर्ण करायचं, चांगल्या पद्धतीने करायचे. अशा पद्धतीने काय जर चालत असेल तर ॲग्रेसिव्ह पद्धतीनं आता जे काही व्हायचं आहे ते होऊ दे, परंतु आमची नोकरी वाचली पाहिजे. त्या ठिकाणी जे काही झालं ते होऊ दे, परंतु आपली नोकरी वाचली पाहिजे, त्यासाठी झटलं पाहिजे, लगडलं पाहिजे. त्या ठिकाणी असे सुरक्षा रक्षक येतील, संघटना प्रतिनिधी काय कोणी ना कोणी तुमच्या पाठीमागे उभं राहणार, प्रत्येक जण तुमच्या पाठीमागे उभं राहणार, पण आपण पहिले पुढं आलं पाहिजे. एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंतू, एकमेकाला साह्य केलं पाहिजे, पुढं आलं पाहिजे आणि तर तरच हे सगळं काही थांबू शकतं, अन्यथा हे थांबणं नाही, थांबणं नाही आहे. हे चिडीचुप्प बसणं आता चालणार नाही आहे. कुठेतरी पुढं आलं पाहिजे, ॲग्रेसिव्ह होऊन काय काही गोष्टी केल्या पाहिजेत, आंदोलनं उपोषणं झाली पाहिजेत. आता त्या सुरक्षा रक्षकांनी आता उपोषणाला बसणं हा एकमेव पर्याय आहे. अशा सुरक्षा रक्षकांनी तिथेच उपोषणं बसणं जरुरीचं आहे. त्यांनी संघटना प्रतिनिधीकडे पहिलं आलं पाहिजे. असे सुरक्षा रक्षक संघटनेकडे येतच नाही आहेत, हा मोठा अभाव आहे मित्रांनो. आणि मग पूर्ण गळ्याशी आल्यानंतर मग येतात, सगळं काय झालेलं असतं आणि मग येतात. मग मित्रांनो काय करायचं, सर्व झाल्यानंतर तुम्ही येताय, त्याच्या आधीच आलं पाहिजे. त्याच्या आधीच स संघटनेकडे आल्यानंतर संघटनेचं पहिलं पत्र जातं, ते पत्र मंडळामध्ये गेल्यानंतर मंडळाच्या अधिकाऱ्याने त्या आस्थापनेमध्ये गेलं पाहिजे, त्याला बजावलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे, त्यांना नियमावली जी आहे त्या सांगितलं पाहिजेत, कायद्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने ते सांगितले पाहिजे. ते जर झालं तर तिथले ॲडमिनिस्ट्रेशन अधिकारी जे आहेत ते थोडंसं बॅकफूटला येतील नक्कीच. आणि बाकीच्या गोष्टी, बाकीच्या जे काही हालचाली होत असतील त्याच्यासाठी संघटना आहे ना मित्रांनो, ते सुरक्षा रक्षक आहे, इतर सुद्धा सुरक्षा रक्षक मित्र जमून त्या ठिकाणी सगळ्या काही गोष्टी थांबवता येतील. आणि म्हणूनच माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, अशा सुरक्षा रक्षकाने ज्या संघटना प्रतिनिधी आहेत, आपण ज्या संघटना प्रतिनिधी आपले जे काही संघटनेचा आपण सदस्य असेल त्याकडे गेलं पाहिजे मित्रांनो, नक्कीच जा मित्रांनो. या सगळ्या काही गोष्टी थांबल्या पाहिजेत. पूर्ण ते सगळं झाल्यानंतर मग एक सुरक्षा रक्षक फोन करतात, साहेब आमचं ते युनिट जाणार आहे, मला तेवढं ड्युटीचं बघा की. हे काय आहे मित्रांनो, या काय गोष्टी, हे आमचं युनिट चाललेलं आता चाललंय, मग जाऊ दे, ते जाऊन द्यायचं, माझं तेवढं झालं की झालं, असा विचार, एकुलतेपणाचा विचार. हे सुरक्षा रक्षक कधीपासून एकुलतेपणाचा विचार करायला लागले आणि असाच एकुलतेपणाचा विचार करायला लागले तर मग काय, माझं तेवढं झालं तर झालं, बाकीच्यांचं काय? अहो सगळ्यांसाठी झटा. आपण ज्या ठिकाणी होतो तर आपली नोकरी वाचवण्याकरता आपण झटलात तर सगळ्यांचीच वाचेल. येत्या काळामध्ये एखाद्या युनिटमध्ये जर असं मोठं काही घटना घडली तर ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं लागू होतं. एखाद्या कोर्टामध्ये जर निर्णय जर तसा लागला तर अख्ख्या सर्व मंडळामध्ये सर्व ठिकाणी तो लागू होतो. आणि म्हणूनच मित्रांनो हे झालं पाहिजे, हे शासनाला जाग आली पाहिजे आणि त्याकरता तिथला सुरक्षा रक्षक पेटून उठला पाहिजे.
सुरक्षा रक्षक जोपर्यंत पेटून उठत नाही तोपर्यंत काही होणार नाही. म्हणून वेळेत जागे व्हा, आपली नोकरी वाचवा. आपली नोकरी आता चालली, टाटा गुडगुड बाय बाय अशी झाली आता.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
कधी कुणाची जाईल याची शाश्वती नाही, बिलकुल नाही. कुणाची मनस्थिती सुद्धा नाही आहे. आपली स्वतःची नाही आहे तर इतरांचे काय असेल? मी माझं वैयक्तिक बघतोय, मग प्रत्येकजण प्रत्येकजण आपापला फायदा बघणार. आपलं काय सर्वांचा आपण विचार केला पाहिजे की माझी जी नोकरी ते वाचली पाहिजे, त्याकरता मला जे काय करायला लागेल ते मी करणार. ही जिद्द आपल्यामध्ये असणं जरुरीचं आहे मित्रांनो, आणि ती आहे आपल्याकडे, ती आहे आणि म्हणूनच आपण ते केलं पाहिजे मित्रांनो. या सरळ सगळ्या काय गोष्टी मित्रांनो आपण थोडंसं गांभीर्याने घ्या. नोकरी वाचली तर सर्व काही आहे, नाहीतर सुरक्षा रक्षक मंडळ येत्या काळामध्ये बंद. लक्ष
हे भगवान, ये क्या हो रहा है? मेहरबानी करके।
लक्षात घ्या, एवढं घातक आत्तापासून चालू आहे. येत्या काळामध्ये म्हणजे त्याला वेळ लागेल, <clears throat> परंतु हळूहळू या सगळ्या काही गोष्टी होत राहतील. याकरता आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि जे सुरक्षा रक्षक असे असतील त्यांच्या पाठीशी उभे राहिलं पाहिजे. आणि नक्कीच उभे राहू ना, का नाही उभे राहणार? संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक पाठीमागे उभे राहतील. त्या सुरक्षा रक्षकांनी पुढं आलं पाहिजे, संघटना प्रतिनिधी पुढं आलं पाहिजे आणि सगळ्या काही गोष्टी केल्या पाहिजेत. हे तर आता तुम्हाला मी सांगितलं, हे फक्त तात्पुरत्याच्या छोट्या छोट्याशा युनिट्स आहेत किंवा छोटे छोटेसे युनिट्स आहेत. अजून ह्यांच्यापेक्षाही मोठे युनिट्स महामंडळाचे सर्वे झालेले आहेत, त्याच्यामध्ये येऊ पाहतायत. आणि मग तुमचं काय, <clears throat> कुणाची सर्व्हिस कशा पद्धतीनं, या सगळ्या काही गोष्टी आहेत मित्रांनो. तुर्तास थांबूया आपण, विचार करा याच्यावरती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली एकच विनंती आहे की काळजी घ्या आपली. धन्यवाद.